या संपूर्ण हिंदुस्थामध्ये ज्यांनी रहितेच स्वराज्य स्थापन केलं त्या छत्रपती आपल्यापासून बहुजनांपासून तोडण्याचा डाव ज्या जातीवादी मानसिकतेतून आता घडतोय त्या छत्रपती शिवरायांच्या आपण घोषणा दिली पाहिजे कारण त्यांनी जरी महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजर्षी शाहू महाराज यांना विसरला असेल आणि जय शिवराय म्हटल्यानंतर त्यांची उर्मी जागृत होत असेल तर लक्षात घ्या शिवरायांच्या मावळ्यांमध्ये सगळ्यात पहिल्यांदा बलिदान देणारे जे मावळे होते ते अठरा पगड जातीतले मावळे होते ते इथं बसलेत आणि या मावळ्यांनी आता ही घोषणा गरजून द्यायची मुंबईमध्ये ऐकू गेले पाहिजे त्या जातीयवाद्याला ज्या जातीयवादी विचारपीठावर तो बसला आहे त्याला ती घोषणा ऐकू गेली पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अहिल्याबाई होळकरांचा करवी रुमाजी नायकांचा गाडगे महाराजांचा महापुरुषांची यादी खूप मोठी आहे पण मला थोडक्यात बोलायचंय सत्ताधारी आणि विरोधक आज ज्या पद्धतीनं जातपीठावर जाऊन त्या ठिकाणी त्या आंदोलकाला पाठिंबा देत आहेत पळत जाताय आणि त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा हरिष्ट दाखवत दाखवताय पण एकदा त्याच जातपीठावरून जाहीर करा की तुम्ही त्या ज्या असंवैधानिक मागणी ओबीसी आरक्षण घ्यायची त्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे म्हणून त्यानंतर आम्ही तुमच्याकडे व्यवस्थित पद्धतीने बघू ज्या ओबीसीला मागासवर्गीय आयोगानं तब्बल सहा आयोगानं पडताळणी केल्याच्या नंतर या सगळ्या ओबीसीचा या ठिकाणी समावेश झाला आणि तथाकथित जात योद्धा संघर्ष योद्धा आम्ही म्हणणार नाही कारण एका जातीला घेऊन चाललेला तो योद्धा आहे आणि जात योद्धा ज्या पद्धतीने अर्थात त्या ठिकाणी वल्गना करतोय की आम्ही कशावरून या ओबीसी मध्ये नाही बाबा रे तुला सुप्रीम कोर्टाने तीन वेळा फटकारलाय तुला सहा आयोगांना फटकारलाय त्या आयोगांना तू फाट्यावर मारतोय आज मराठा वर्सेस ओबीसी हा वाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटवत असताना इथली सामाजिक विण विस्कटवतोय आणि बरोबरच आता सांस्कृतिक विण सुद्धा विस्कटवतोय तरी सुद्धा आमचे राजकारणी माकड चाळ्या करत तिथं जात आहेत त्यांना पाठिंबा देत आहेत आणि पाठिंबा देत असताना ज्यावेळी पत्रकार बांधव त्यांना विचारतायत की आरक्षण तुम्ही मागणीला तुमचा पाठिंबा आहे का तर हे शेपूट घालून परत बाहेर येत आहेत याचा अर्थ असाच आहे की ओबीसी वर्सेस मराठा हा वाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटला पाहिजे हे दोन समाज एकमेकाच्या अंगावर भिडले पाहिजेत आणि समाजामध्ये समाजा दंगले होऊन या सत्तेची समीकरण पुन्हा विरोधकांनी सत्ताधाऱ्यांमध्ये वाटून घेतली पाहिजे राजकारणाचा तुमचा खेळखंडोबा करा पण आज हा गावगाळ्यातला मराठा ओबीसी भटके विमुक्त सगळे एका जीवानं राहत आहेत है। त्यांची सामाजिक विण विस्कटून देऊ नका ही माझी प्रांजळ अपेक्षा सत्ताधाऱ्यांबरोबर विरोधकांना सुद्धा आहे आज ज्या पद्धतीनं विरोधक सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पाठिंबा देत आहेत त्या विरोधकांना मला आठवण करून द्यायचे की तुम्ही विरोधात असला तरी तुम्हाला निवडून देण्यामध्ये ओबीसीचा सुद्धा त्यामध्ये मतदान आहे आज भारतामधली संपूर्ण जर बिंदू निमावली जर बघितली मी खरं तर पी सिंगांचा तो एक आदेश तुम्हाला त्या आठवण करून देतो वीपी सिंगांना एकोणीसशे नव्वद साली ज्यावेळी मंडल आयोग स्वीकारण्याचं धारिष्ट दाखवले त्याच वेळी बिंदू मध्ये जो फरक त्यांना तफावत जाणवली ती तफावत आज तागात भरली गेली नाही सत्ताधारी सांगणार आहेत विरोधक सांगणार आहेत ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण असून दहा ते बाराच टक्के फक्त शासकीय कर्मचारी आमच्या शासकीय नोकऱ्यांमध्ये आहेत ह्याच्यावर कण कधी बोलणार आहे ईडब्ल्यू एस सारखा आरक्षण ह्या मागासलेल्या आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या मागासलेल्या माझ्या मराठा बांधवांना दिलेला असताना तिथून त्यांची ती, ती सगळी पूर्तता होत असताना तुम्ही मेडिकलचा नीटचा रिजल्ट पहा त्या रिझल्ट मध्ये ओबीसी पेक्षा कट कमी असणारा एसीबीसी आणि त्याच्याही पेक्षा कमी असणारा ईडब्ल्यू एस आहे मग ह्या राजकारणांमधला एकही राजकारणी ह्या ईडब्ल्यू एस महत्व यांना सांगू शकत नाही का महाराष्ट्र सोडला तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सगळ्या राज्यातल्या ज्या सवर्ण जाती आहेत जाट गुज्जर पटेल कोफ ह्या सगळ्या जाती जर ह्या ईडब्ल्यूएस वरची समाधानी असतील तर हा जातीयवादी मानसिकतेचा जो आता आंदोलन तुम्ही तयार केलाय हा नक्की कुठल्या अँगलनी तयार सामाजिक विण विस्कटवून जर इथल्या सत्तेची समीकरण तुम्हाला बदलवायची असतील तर हे राजकारण आम्हा महाराष्ट्रीयांना नको आहे हे मराठ्यांना पण नको आहे आणि हे पण नको आहे काल लक्ष्मण हाके साहेबांवर निरेमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न झाला जाहीर निषेध करतो आणि लक्ष्मण हाके साहेब लोण मध्ये पोचतायत तो पोहोचतात त्यांच्या मुळावरती परत हल्ला झाला झुंडशाहीची भाषा सरकारला कळतीय काय पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहे पोलिसांना माझा प्रश्न आहे पोलीस बांधव तुम्ही सुद्धा कुठल्या तरी एका प्रवर्गातून त्या ठिकाणी गेलेला असाल पण तुमच्या माझ्या अंगात खेळत असणारा रक्त लालच आहे का तुमच्या अंगातलं रक्त निळ भगवं हिरव पिवळ कुठलं वेगळं आहे अरे मग ह्या तुझा भाव इतका सगळा तांडव त्या महाराष्ट्राच्या आर्थिक राजधानी मध्ये होत असताना तुम्ही हे सगळं सहन का करताय एक दिवसाची त्याला फक्त परवानगी दिलेली होती आरक्षणाच्या त्या आंदोलनासाठी आज प्रत्येक दिवसागणिक एक दिवस वाढवत चाललाय म्हणजे सरकारची तर हातबलता झालेलीच आहे परंतु शासन प्रशासन सुशासन कायदा सुव्यवस्था कोर्ट कुठे गेलाय हे प्रश्न सर्वसामान्यांना पडायला लागले जर झुंडशाहीची भाषाच तुम्हाला कळणार असेल तर कदाचित उद्या जर ओबीसी रस्त्यावर उत, उतर उतरला आणि जे तुमच्या मनात आहे ते जर घडलं तर याला सर्वस्वी जबाबदार सत्ताधाऱ्यांबरोबर विरोधक सुद्धा असणार आहेत कारण तुम्ही एका बाजूने सगळ्या मागण्या रेटण्याचा प्रयत्न करताय अहो खासदार आमदार ठीक आहे तुम्ही मतांच्या बिरजेसाठी तिथे गेला असाल पण जे माझी सनदी अधिकारी आहेत जे न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश आहेत तुम्ही तरी चार बुक वाचलेत ना तुम्हाला शासन प्रशासन अधिकार प्राधिकार सगळं समजत आहे ना तुम्ही सुद्धा ह्या प्रवर्गा प्रवर्गामध्ये अशा लोकांना घुसवण्याचा जर प्रयत्न करत असाल बोगस गुणबी नोंदी सन्माननीय मागचे माजी मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जो पत्रवळा वाटण्यासारखा कार्यक्रम केला त्याच्यानंतर तुम्ही त्याच नोंदीला आता परत पडताळणीसाठी एक वर्षाची मुदतवाढ देता म्हणजे तुम्ही जाहीर करताय एक प्रकारे की आम्ही तुमच्या या मागणीला अतून पाठिंबा मा देतोय फक्त डीएनए आमचा ओबीसी आम्ही दाखवून देणार आहे वळून ओबीसीची पालुपत लावायची आणि आतून तुम्हाला जातीवाद खेळायचा हे सत्ताधाऱ्यांचा डाव सुद्धा आम्ही ओळखलेला आहे त्यामुळेच माझी विनंती आहे की सरकारने मी सरकार म्हणण्यापेक्षा आता कोर्टाने याच्यावर कायदेशीर कारवाईच्या बाबतीत उघडला पाहिजे यांचं आंदोलन ज्या मागणीसाठी आहे ती मागणी न्यायिक आहे का हे एकदा तपासलं पाहिजे आणि जर मागणी न्यायिक नसेल तर आपण ह्या संघर्ष्यावर तथाकथित आपण कोणत्या कलमाखाली कोणत्या पद्धतीनं गुन्हा दाखल करणार आहात करणार नसाल तर झुंडशाहीला तुम्ही घाबरताय असं एक माझं प्रामाणिक मत या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि आजच्या या ओबीसी एकजुटीला तुम्ही सगळेजण उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला आवाहन करतो की भविष्यात जर आपल्याला रस्त्यावर उतरायची वेळ आली तर कुणीही घरात बसून राहू नका कारण शेजारचा बघून घेईल भुजबळ साहेब बघून घेतील किंवा बापुरा बघून घेतील हा न्यूनगंड मनामध्ये बाळगू नका एवढीच विनंती करतो ओबीसी एकजुटीचा आज समस्त फलटण तालुका ओबीसी समाजाच्या वतीने नाही फलटण तालुका सर्व ओबीसी समाजाच्या वतीने लाक्षणक असं लाक्षणिक असा रस्ता रोको व सरकारला निवेदन देण्यासाठी सर्व ओबीसी समाज बांधव इथे जमा झालेले आहेत प्रामुख्यानं या चळवळीचा व या रास्तारोकाचा उद्देश ज्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला आदर्श अशी राज्यघटना दिली त्या राज्यघटनेची आज महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं अवेलना चालली आहे ती सर्व संपूर्ण समाज बघत आहे बाबासाहेबांनी ज्या घटनेमध्ये सर्वांना विशिष्ट प्रकारच्या एका क्लासमध्ये आरक्षण दिलं होतं त्या क्लासची तोडमोड करून आज इथं नवीन भरती केली जाते आम्हाला कुणाच्या जा आरक्षणाविषयी नक्कीच आकस नाही पण आमच्या ताट्यातलं ता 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 कोणी हिसकून घेऊ नये यासाठी आमचा सर्व समाज इथं जमलेला आहे जर आरक्षण पाहिजे तर एस सी एस टी ओबीसी या क्लासमध्ये घ्यावं लागतं आपण त्या क्लासमध्ये बसत नाही आणि बसत नसताना घुसखोरी करणं योग्य नाही तुम्ही नक्कीच महाराष्ट्रात मोठा भाव असाल पण मोठ्या भावानं दाखल्या भावाला समजून घ्यायचं असतं हे निश्चित तुम्ही विसरलेलं आहे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये झुंडशाहीचं राजकारण चाललेलं आहे मंत्र्यांना खुल्या आमशिवाय दिल्या जात आहेत सामाजिक कार्यकर्त्यांवर का हल्ले होत आहेत याचा कुठेतरी विचार केला पाहिजे आणि हे अठरा पगर जातीचा बारा बलुतेदाराचा दलाचा समाज ओबीसी सर्व कुणाला वाटत असेल महाराष्ट्रातलं एकवटलं नाही तर एकवटला जाणार आहे आणि त्याची ठिणगी फिल्ट्यांमध्ये पडलेले आहे आम्ही कधीच कुणाचा अभ्यास केला नाही आणि कुणाच्या धमकेला तर बिनाली बारा बलू दलाची जात अजिबात नाही आजी आमच्या पाठीवर गोंग्र आणि बांधलेलं बोचका आहेच प्रत्येक समाज इथे कष्टानं कमवतो खातो आणि बाबासाहेबांनी दिलेले रेषेत चालतो आमच्यातले कुणीही आरक्षण मागितलं नाही दुसऱ्याच्यातून धनगर समाजाची एसटीची मागणी आहे आम्ही मोठ्या आंदोलन केली आम्ही पण झुंडशाहीनं जाऊ शकत होतो मुंबईमध्ये बारामतीत बसलो तसं पण आम्ही कधी कुणावर तसा अन्याय केला नाही करणार नाही जर तुम्हाला एवढंच वाटतंय मनोज तारंग यांना की आम्ही ओबीसीतच आहोत तर सर्वोच्च अधिकार असणारं न्यायालय तुमच्यासाठी दरवाजे उघडे ठेवून चोवीस तास जागा आहे जर न्यायालयानं तुम्हाला आरक्षण दिलं तर आमचा अजिबात अजिबात कोणाची यातल्या हे राहणार नाही हरकत राहणार नाही ना। कारण तुम्हाला ते संविधानिक मिळालेलं असेल पण ज्या पद्धतीनं आज तुम्ही ज्या सरकारला शिव्या देताय आणि ज्या पद्धतीनं कुणाला आज इथं बोलण्यासारखे शब्द नाहीत सगळेजण टीव्हीवर बघतायत प्रत्येक जणाला कुणाला म्हणायचं बिकार चोट कुणाला काय म्हणायचं नाही तसल्या शिवराज शिवाजीच्या इतक्या घाण कमरेच्या खालच्या भाषा चालू झालेल्या आहेत माझं तर सरकारला म्हणणं एकदा होऊन जाऊ द्या सगळ्यांना राज्य राजीनामा आणि ह्याच मुद्द्यावर इलेक्शन होऊन द्या ओबीसी विरुद्ध ओबीसीच्या आरक्षणा घ्यायचं का नाही घ्यायचं ते एकदा भूमिका सरकारनं स्पष्ट जाहीर करावी सर्व पक्षांनी भूमिका जाहीर केली पाहिजे आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि सांगतो नक्की आपण सगळ्यांना बसलेल्यावर गुन्हा दाखल होणार आहेत आणि जो करणार आहे त्याचं नाव मी तुम्हाला पंधरा दिवसात न सांगतो कोण हे जमाग असणार आहे ती आज ओबीसीच्या प्रत्येक प्रत्येक गरीब जनतेतल्या प्रत्येक माणसाला एकच काळजी वाटू लागले की जर एवढा मोठा समाज आमच्यात घुसला तर माझ्या पोरांना करायचं काय नावी समाज असेल शिंपी समाज असेल माकडोगा समाज असेल इतर सर्व समाज असतील आज आमच्या त्या मायक्रो एकदम अल्पाशी समाज आहेत जे ओबीसीत आहेत जर तुम्ही सगळी घुसला तर आमच्या छोट्या समाजांवर काय व्हायचं आहे अजून आमचा रामोजी समाज घरातनं बाहेर पडतोय धनगर समाज घरातनं बाहेर पडतोय बाबासाहेबांना ज्या उद्देशानं आरक्षण दिलं होतं तो, तो उद्देश अजून सफल झालेला दिसत नाही आर्थिक माग पण उडकायचं असेल तर आज चला दुधबाईच्या डोंगरात बघा आमचा धनगर समाज कसा वागतो कसा राहतो चला वरती रामशे समाज यांच्या काय परिस्थिती आहे आज शिंपी समाज कुठं पडलायसीला जाती माहीत नाहीत इतकं आम्ही मागासलेला आहे यानंतर शंभर टक्के सांगतो आजचा हा रास्ता रोको फलटण तालुक्यात येणारे भविष्यात क्रांती असेल जर दोन दिवसात ओबीसीच्या हक्कावरची गदा जर सरकारनं बाजूला नाही आणली तर ह्या महाराष्ट्रातलं ले आंदोलन फलटण तालुक्यापासून तीव्र करायची आमची क्षमता आहे आणि असणार आहे मग त्यासाठी समाजासाठी इथं पंधरा पंधरा दिवस आत बसायचं किंवा पंधरा पंधरा महिना आत टाकलं तरी बेहतर पण यातला कोणच मागं सरणार नाही जय क्रांती जय मला वीस वर्षापेक्षा जास्त मी सामाजिक क्षेत्रात आहे मला सगळ्या कुरघोड्या कळतात मला हे अगोदरच कळालं तर हे एक नाही दिवस गोंधळ होणार आहे मला तुम्ही सांगा कि तर एका जातीची माणसं जन्म जमलेत का एका जाती जनावर जा जमल्यात का आपल्या एका जातीला आरक्षण नाही कॅटेगरीला आरक्षण आहे हे समजून घेतलं पाहिजे ज्या जातींवरती जा जाती अन्याय व्हायचा त्या सगळ्यांची मूड बांधवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानमध्ये त्यांना हक्क आणि अधिकार दिले आणि त्याची कॅटेगरीचं नाव ठेवलं ओबीसी कॅटेगरी आणि जे आरक्षण मागताय ती एक जात आरक्षण मागते तुम्ही मला सांगा महाराष्ट्राची रचना झाल्यापासून संयुक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आजपर्यंत एकाच जातीचे झाले मला सांगा हा संविधानाचा अपमान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे काय एखाद्या कॅटेगरीचा मुख्यमंत्री झाला या राज्यामध्ये हा माझा सवाल आहे इथल्या प्रस्तापितांना एकाच जातीला तुम्ही आज डोक्यावरती घेतले बाकीचे काही त्यांना काही डोके नाहीत का ना कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे कैलास वाशी शंकर जगतापत आज बुद्धिमान माणूस था था। त्या माणसाला सुद्धा कुजवण्यात आलं छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज निर्माण केलं त्या स्वराज्यामध्ये शिवाकाशी योगदान दिलं विमानद्वारे काम केलं आमच्या रक्तामध्ये विमान आहे आम्ही कधी कुणाशी कद्रेरी केली नाही आज सुद्धा आम्ही तुमच्याशी आहोत परंतु तुम्ही आमच्या अंगावरती पाय देत आहे आम्हाला चुरगाळत आहे आमची घेत नाही मुख्यमंत्री साहेब आमची दखल खाल कोण घेणार आहे आमचे हाल होणार आहेत आम्ही मुंबईत येऊन बसू का तिथला अग्री कोय समाज त्याचे नेतृत्व करतायत राजाराम पाटील आम्ही त्यांना हात देऊ का आम्ही आजही संयमाने आहे संविधानानं चालतोय यांनी सांगितलं की आम्ही कुणाला आजी आज आम्ही कुणाच्या आडे येत नाही तुम्ही तुमच्या संविधानाप्रमाणे घ्या परंतु आम्ही तुम्ही आमच्या ताटातल्या मागताय आंबेडकरांनी सांगितलं बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीचं वेगळं काय तुमचं ताट वेगळं आहे तुम्ही तुमच्या ताटातलं घ्या ओबीसीच्या ताटातलं हिसकोन घेऊ नका तुम्ही आज आमच्यावरती आक्रमण करायला लागलाय मला सांगा हे चुकीचं आहे हे असंविधानिक आहे हे संविधानाप्रमाणे चाललं नाही संविधानाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि पुन्हा एकदा या राज्यामध्ये छत्रपती स्वराज्य निर्माण झालं पाहिजे एवढे अध्यक्ष या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी माझा दोन शब्द शब्द धन्यवाद छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी आज ओबीसी समाजाचा जो आपण रस्ता रोको आंदोलन करण्याचं नियोजन थोड्या काळातच केलं आणि त्याला प्रतिसाद देत आज मायक्रो ओबीसी असो हो, सगळ्या ओबीसी समाजानं आज इथं आपली हजेरी लावली याबद्दल त्यांना माझा सलाम आहे एकजुटीनं जर आपण राहिलो तर आपण आपल्या ओबीसीचं आरक्षणाचं संरक्षण करणार आहे इथं बसलेल्या प्रत्येकानं गावोगावी जाऊन प्रत्येक दहा माणसानं जरी मेसेज दिला की आज महाराष्ट्रामध्ये काय घडामोडी चाललेल्या आहेत त्या घरामोडीच्या विरोधात आपल्याला उभं राहायचं आहे हे जर आपण काम केलं तर संघर्ष समितीची फलटण तालुक्यात काम करत आहे रह त्यांना बळ मिळेल एकजुटीनं जाऊन गावोगावी आपल्याला ओबीसीचं संरक्षण करण्यासाठी मेसेज द्यायचा आहे आणि माझा या ओबीसी आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे आणि पहिल्या गोष्ट आहे आज मी पाच वर्ष झालं या ओबीसी समाजाबरोबर काम करत आहे आणि काम करत राहणार आहे जय जय महाराष्ट्र मोर्चे काढले आंदोलनं केली परंतु या आरक्षण टिकवण्यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून जो लढा उभा केला आहे हा लढ्याचा शेवटचा अखेरचा लढा होतोय का अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे कारण मुंबईमध्ये एक दिवसासाठी असणारं आंदोलन एकाचं दोन दोनाचं चा चार हे वाढत चाललेलं आहे आणि सरकारवर वाढता दबाव होऊन जर ना सरकारने या दबावाला बळी पडून जर निर्णय घेतला तर तुमच्या आमच्या दृष्टीनं फार अन्यायकारक गोष्ट घडणार आहे त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र येणं काळाची गरज आहे आता बाबा संघर्ष समिती करते आपण गेलं नाही पाहिजे आपण गेलंच पाहिजे जावंच काय गरजेचं नाही हे अशी म्हणायची वेळ राहिलेली नाही आपणही एक जन समुदायाचा संघर्ष लढा उभा करणं आणि हे सरकार बळी पडू नये यासाठी आपणही आपली ताकद दाखवून देण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीनं तुम्ही आम्ही सर्वांनी सर्व ओबीसी आपण फक्त घोषणा देतोय एकच पर्व ओबीसी सर्व परंतु सर्व ओबीसी हे आज रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे आणि आज नाही तर पुन्हा कधी नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल आम्ही या ठिकाणी यांनी सांगितलं की धनगर समाजाचं घटनेमध्ये नमोद नमोद असणारं आरक्षण आजपर्यंत मिळालं नाही आणि असणारं आरक्षण जर आपलं गेलं तर पुन्हा मिळवणं कदापि शक्य नाही त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी जागा होणं गरजेचं आहे रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे आणि आपली ताकद दाखवण्याची हीच खरी वेळ आहे पुन्हा या कधीही काळ आपल्याला माफ करणार नाही एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आपण सर्वजण आला मोठ्या संख्येनं सहभागी झाला याच्याही मोठ्या संख्येनं सहभागी होणं गरजेचं आहे एवढंच मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद मी आपल्या सर्वांच्या वतीनं सर्वच महापुरुषांना अभिवादन करतो आणि आज ओबीसी संघर्ष समिती पलटन यांच्या वतीनं हा रस्ता रोको आणि निवेदन देणं हे कार्यक्रम आयोजित केला त्यासाठी संपूर्ण ओबीसी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि मान्य छगनराव भुजबळ पासून ओबीसीतले सर्वसामान्य कार्यकर्ता या सर्वांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मराठ्याला आरक्षण द्या आमचं काही म्हणणं नाही फक्त ओबीसीतलं आरक्षण काढू न देता ओबीसीला कुठंही आरक्षणाला तळा न जाऊ देता हे आरक्षण दिलं तर आम्हाला काहीही घेणं देणं नाही त्याप्रमाणे शासन असेल किंवा संविधान असेल किंवा न्यायालय असेल या पद्धतीने निर्णय घ्यावेत आमचं ओबीसी आरक्षण आहे असं ठेवावं आणि तुम्हाला काय करायचं ते करावं कारण आज ओबीसी आणि मराठा या समाजामध्ये कुठंतरी ते निर्माण करायचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे कारण ओबीसी समाजाची संख्या आपण पाहिली आता सांगितल्याप्रमाणे पंचवीस टक्के जर राजकारणी आपल्यावर राजकारण करत असेल कर तर आपण काय करतोय खरं आता वेळ आलेली आहे संघटित होण्याची आणि नुसतं संघटित नाही संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे आणि आता जर संघर्ष आपण केला नाही तर भविष्यातली आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही यासाठी आपण एकत्रित व्हा संघटन करा संघर्ष करा आणि माझी या जाताचा आणखी एक विनंती आहे जर हे आरक्षण चुकवून त्यांना दिलं गेलं तर आपल्या समाजावर क ओबीसीवर त्याचे तोटे किती होतील आणि हे तोटे कुठेतरी एका कागदावर घेऊन सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत कसे पोहोचतील आणि त्यातून सर्वसामान्य समाज जागरूक कसा होईल या पद्धतीने भविष्यामध्ये आपण कार्यक्रम करूया आणि खरं हे सगळं चाललेले ते अयोग्य आहे आणि हे योग्य होण्यासाठी आपण संघटित व्हा संघर्ष करा अशी मी आपल्या सर्व समाज बांधवाला विनंती करतो धन्यवाद ओबीसी संघर्ष समितीतर्फे आज आपण सगळेजण बघतोय की गेल्या काही महिन्यापासून गेल्या काही महिन्यापासून ज्या पद्धतीने राज्यामध्ये खिरापत वाटल्यासारख्या कुणबी नोंदी वाटल्या जात आहेत त्या सर्वच कुणबी नोंदींचे पडताळणी करून बोगस कुणबी नोंदी रद्द कराव्यात या प्रमुख मागणीसाठी व ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये सरकारवरती दबाव आणून घेतलं तर ओबीसीतूनच आरक्षण या, या असंविधानिक मागणीचा आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतो या मागणीचा विरोध व्यक्त करतो यावरती सरकारने ठोस भूमिका घेऊन निर्णय घ्यावेत त्याचबरोबर जे आमदार खासदार व पक्ष ओबीसी विरोधी आंदोलनाला पाठिंबा देत आहेत त्या सर्वांनाच येणाऱ्या काळामध्ये ओबीसी घरी बसवल्याशिवाय राहणार नाही यामध्ये मग ते कोणी असो स्थानिक आपले खासदार असतील किंवा इतर पक्षाचे काही पदाधिकारी असतील जे आज आपण सगळे चॅनलवरती बघतो यांना सर्वांनीच ठेवा जे सर्व लोक जे ओबीसी आरक्षणाच्या विरोधात ओबीसी विरोधात भूमिका घेत आहेत ह्या सर्वांनाच आपल्याला घरी आहे ह्या ठाम भूमिकेतून पुढे जायचंय चे। आपण आपण सर्वच जण बघतोय की महाराष्ट्र सरकार राज्य सरकारनं मराठा समाजासाठी वेगळं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्याचबरोबर ई डब्ल्यू एचच्या माध्यमातून बऱ्याचशेच सवलती दिलेल्या आहेत हे सर्व चालू असताना सुद्धा घेतलं तर ओबीसीतूनच आरक्षण घेईल ही चुकीची असंविधानिक मागणी ज्या पद्धतीनं पुढे नेली जाते दबाव टाकला जातोय आणि मान्य करायला मान्य करण्यासाठी मोठ्या संख्येने दबाव टाकला जातोय त्या मागणीचा पुन्हा एकदा मी जाहीर निषेध व्यक्त करतो त्या मागणीचा तीव्र शब्दात विरोध व्यक्त करतो संपूर्ण फलटण तालुका ओबीसी संघर्ष समिती ओबीसी बांधवांच्या वतीनं